बबनराव, तुमची वेळ आली, मागं व्हा. बँक पाहिलं बबनराव, राजकारण पाहिलं, सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता पुढं करा. आता राहिला मग तुमचं काय, बबनरावचं काय? बबनराव काय सांगितलं? नाही नाही, त्याच्या अगोदर सांगितलं काय बाळापण झालं, काय म्हणजे तुम्ही किती विधानसभा लढले, किती विधानसभा झाल्या तुमच्या? आठ विधानसभा लढले बबनराव. एक निवडणूक म्हणजे एक बाळंतपण आहे. पण टाकानी पडला बबनराव सही सलामत सगळे पास पडला, बरोबर ना? आता राहिला प्रश्न हे वयच आहे खासदारकीचं. मला वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी खासदार केलं पाहिजे. माझ्या मनाच्या विरुद्ध होते. मी प्रमोदजीने म्हणलं मला आमदार व्हायचं, मला खासदार नाही व्हायचं. ते म्हणले, तू कोण चालणार आहे मला आमदार वा खासदार होते काय म्हणावर आहे, तर खासदार व्हाय उभं राहिलो. तसं बबनराव परभणी ओपन आहे, निवडणुका लय लांब नाही आहे, दीड वर्ष संपलंय आणि सहा महिने अगोदर निवडणुका होणार आहे, म्हणजे राहिले किती तीन वर्ष. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, तुमच्या शब्द देतो की बबनरावच्या पाठीमागं मी शंभर टक्के उभा राहील. काही संबंधित त्यांच्या बाजूला नाही राहायचं माझा. जे नसतील ते बी आमचे सगळे एकत्र करू आम्ही. आणि सांगू आता बबनरावना घोषणा केली, पण मला भीती एक वाटते बबनराव आता हरिभवनामी निवडणूक लढणार नाही अशी घोषणा केली तर पार्टीला राज्यपाल केलं जायला, राज्यपाल झालं तर आमचं ध्यान भाऊ बाबा काही सांगता येत नाही. हरिभाऊला फोन आला प्रधानमंत्र्याचा, हरिभाऊ क्या चल रहा है?